माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
नमस्कार, मी डॉक्टर भास्कर पराडे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय, solapur. तर आपल्या solapur प्रॉपर शहरामध्ये कंबर तलावा या ठिकाणी जवळपास बारा कावळे मृत्युमुखी पडल्याचे वन विभागाने आमच्या जिल्हा पशुवैद्यकीय सर्व चिकित्सालय solapur या संस्थेला नऊ तारखेला सांगितलं आणि त्यांनी ते कावळे त्या ठिकाणी बारा कावळे आमच्याकडं आणून जमा केले. त्याचप्रमाणे दोन घार पक्षी आणि एक बगळा पक्षी जे की अचानक मृत्युमुखी पावले होते. त्यानंतर तत्पूर्वी सहा कावळे आमच्याकडे त्या दोन नऊ तारखेच्या अगोदर दोन दिवसापूर्वी आले होते आणि त्या सहा पक्ष्यांचं आम्ही शवविच्छेदन केल्यानंतर आम्हाला प्राथमिक हीट स्ट्रोकमुळं किंवा पॉयझनिंग असेल अशा पद्धतीनं आम्ही त्याचं निरीक्षण केलं आणि तसा अहवाल आमच्या माननीय आयुक्त उपायुक्त साहेबांना आणि पुण्याच्या संस्थेला पाठवला. त्यानंतर नऊ तारखेला आम्ही त्या मृत पक्ष्यांचे पाच पक्षी मृत अवस्थेत बर्फाच्छादित ह्याच्यामध्ये थर्मोकोल बॉक्समध्ये पुण्याला पाठवले. त्याचबरोबर त्याचे चौतीस सॅम्पल्स पुण्याच्या संस्थेला पाठवले आणि तेथून नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ भोपाळची संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत त्याचं एव्हियन इन्फ्लुएन्झाचं निदान करण्यासाठी भोपाळला सॅम्पल पाठवल्यानंतर आम्हाला काल त्या सॅम्पलचा रिझल्ट आला. जवळपास चौतीस सॅम्पल आम्ही पाठवले होते. अचानक मृत पावलेल्या पक्ष्यांचे चौतीस सॅम्पल पाठवले आणि ते सर्व सॅम्पल एच व एच फाईव्ह एन वन या व्हायरसला पॉझिटिव्ह आले आणि त्यामुळं कालच आमच्या जिल्हा पशु उपायुक्त महोदयांनी माननीय कलेक्टर साहेबांची भेट घेऊन आणि त्या तशा प्रकारची कशामुळे अचानक मृत्यू होतात ते कलेक्टर साहेबांच्या निदर्शनास आणून देऊन कालच या ठिकाणी नोटिफिकेशन काढलेलं आहे. आणि आपल्या वन्य जे पक्षी आहेत, वन्य पक्षामध्ये हा बर्ड फ्लू पॉझिटिव्ह आलेला आहे. परंतु ते आपले घरगुती कोंबडे आहेत किंवा बदकं आहेत किंवा कबूतर आहेत किंवा इतर पक्षी आहेत जे आपण परसातील कुक्कुटपालन म्हणतो किंवा पोल्ट्री फार्म आहेत, या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा एकही मृत्यू आम्हाला आढळलेला नाही किंवा अद्यापर्यंत आजारीसुद्धा एकही पक्षी नाही. तरीसुद्धा आम्ही आज या ठिकाणी घरगुती पक्ष्यांचे सॅम्पल दोन टीम सकाळपासून आमच्या आठ वाजल्यापासून काम करतायत आणि दोन टीममार्फत आम्ही पन्नास सॅम्पल कलेक्ट केलेले आहे. त्याच्यामध्ये क्लोएकल सॅम्पल आहेत, नेझल सॅम्पल्स आहेत आणि सिरम सॅम्पल्स आहेत आणि ते उद्या आम्ही पुण्याच्या संस्थेला पाठवत आहे. डी I S म्हणून पुण्याला औंधला संस्था आहे आणि त्यांच्यामार्फत भोपाळला त्या ठिकाणी घरगुती पक्षामध्ये काय अशा प्रकारचा आजार आहे का हे पाहण्यासाठी आपल्याला सॅम्पलचे परीक्षण करून एक चार दिवसामध्ये त्याचं आम्हाला रिपोर्टिंग होईल. आणि जर का ते जर आपल्या पक्षामध्ये आढळलं पॉझिटिव्ह घरगुती पक्षामध्ये, तर त्या ठिकाणी आम्ही वय झिरो ते एक किलोमीटरच्या परिसरातला आता सध्या सर्वे चालू आहे, ते पक्षी आम्हाला त्याची विल्हेवाट शास्त्रीय पद्धतीनं आणि राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या गाईडलाईनप्रमाणे आम्हाला त्याचं विल्हेवाट लावावं लागेल. तत्पूर्वी आमचे जे आयुक्त साहेब आहेत, उपायुक्त साहेब आणि कॉर्पोरेशन आहे, वन विभाग आहे, यांच्यामार्फत जे प्राथमिक खबरदारी घ्यायची असते त्या प्रकारची सर्व खबरदारी सध्या आम्ही घेतोय. जो सर्वेलन्स करायचा असतो त्या प्रकारचा सर्वेलन्स आम्ही रोजच्या रोज करत आहे. जे स्वच्छता आहे, सॅनिटायझेशन आहे, तिथली काय काळजी करण्या म्हणजे जे काय आवश्यक आहे प्रक्रिया आहे ती आम्ही त्या ठिकाणी आत्ता सकाळीच त्या ठिकाणी फ्युमिगेशन केलेलं आहे.
साहेब, नागरिकांनी काय काळजी घेतली पाहिजे?
सध्याच्या परिस्थितीत नागरिकांनी जे <clears throat> घाबरून जाण्याचं याला काही कारण नाही, कारण तात्काळ हा आजार जरी झुनोटिक असला तरी देखील शंभर वर्षामध्ये प्राण्यांपासून पक्षापासून या मानवामध्ये आजार झालेला त्याच्यामध्ये काही उदाहरण नाहीत. तरी देखील आपण जे अंडी खाता खातोय किंवा कोंबड्यांचं मांस खातोय ते उकळून खाल्लं पाहिजे. उकळलेलं पाणी हे शंभर डिग्री सेल्सिअस तापमानाचं असतं आणि या शंभर डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये कुठलाही व्हायरस जिवंत राहत नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा धोका सध्या तरी आपल्याला आढळत नाही. कारण सध्याच्या परसातील कोंबड्यामध्ये किंवा दुकानदाराकडे ज्या कोंबड्या आहेत त्याच्यामध्ये सुद्धा हा आजार आम्हाला आढळून आलेला नाही. जोपर्यंत लॅबकडून निदान येत नाही तोपर्यंत आपण त्याच्यामध्ये व्हायरस कॅरियर आहेत हे आपण सांगू शकत नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.